आये पहिले नमन लक्ष्मीला, दुसरे नमन गुरुला, तिसरे नमन त्रिभुवनाला, चौथे नमन सागर किनारीला, पाचवे नमन पाची पांडवाला, सहावे नमन साई द्रुपदीला, सातवे नमन साती असराला, नववे नमन नवनाथाला, दहावे नमन पांढरीच्या हनुमंताला. आम्ही गेलो माहिती उशी, आम्हाला पुत्र लक्ष्मीशी. आये बाई बाई तुझं लिहिणं काही, पांढरा पंखा हिरवी खानचोळी, लिंबात बसणं दैवात उठणं, अशी खबर कळाली कोल्हापूर कास. आये हक रे पुत्राज गडा मला दाखव की सुथारवाडा, सुतरड्यात जाती चौथी गाडा घेती, शिंगणापूरला जाती, गौरी भेट घेती, गौरीवर म्हणती आलेली का ग बाई, आलेली बारीक पडण्यासाठी, पायात नेवरा बिमटी हिरा, कपाळे कपाळे टिक्का, आये डोळ्यात गारुळा. आये हक रे पुत्राज गडा मला दाखव की पाटील वाडा, परत जाती कळत मान घेती. हक रे पुत्राज गडा मला दाखव की कासार वाडा, कासड्यात जाती हाती चुडाले ती. हक रे पुत्राज गडा मला दाखव की सोनार वाडा, सोनाड्यात जाती हाती कंगण देती. हक रे पुत्राज गाडा मला दाखव की कोळीवाडा, कोळ्यात जाती भाजी भाकरीचा मान घेते. हक रे पुत्राज गाडा मला दाखव की मांगवाडा, मांगवड्यात जाती मांगाच्या पोरा तू वळला का नाडा. हाक रे पुत्राज गाडा मला दाखव की महारवाडा, मारवाड्यात जाती दुर्जोळ पोतराज विचारती. हाक रे पुत्राज गाडा मला दाखव की रामोसवाडा, रामोसड्यात जाती रामोशिया पोरा कराटपुरी मेंढी. हाक रे पुत्राज गाडा मला दाखव की मुरड्याचा वाडा, मुसळ्या पोरा तुझ्या कमराला सुरी निघाला पाहिजे त्रे बरोबरी. आये किरण कोल्हापूर कास आई निघाली माणदेश, दहीवडी नगा पाना फुलाचा आगा, पडतो कोंबड्या बकऱ्या डिगा, सात जणी सवाशी, आठवा पोतराज, नववा कांडकरी, घेऊन झाली तिरुपती. बोलते पिली लक्ष्मी यायचे चांगले.
हा
नमस्कार मित्रांनो, आज आपल्या घरी बघा म्हणजे पत्रा झाले तर त्यांचं म्हणजे याला मदान म्हणते ती. तर आता त्यांनी आपल्या म्हणजे हे केली, दुपारती केली. आता आपण मदान वाढायचं.
पाणी वट पायावर हळद कुंकू वाक्याला ते लाव,
बर बर.
पायावर पाणी घाल.
जय साब लक्ष्मी भाग्यवंताची बेटी साबरुने मोठ्या पळवटी पैर जुळ कंपात तुझे सदा सुखी ठेव करड कोल्हापूरची महालक्ष्मी. मला दिले एक हातानी तर कोल्हापूरची महालक्ष्मी दुई हातानी चितलेल्या कामाला यश दे. पाठबळ हो करड कोल्हापूरची महालक्ष्मी बाळ गोपाळ सुखी ठेव.
वाक्याला ते लावलं का?
तर बहिणीनं असं झालं आपला बारका छोटासा कार्यक्रम आपल्या घरी आलत. मग म्हणलं चला आज आपण चालून आपल्या घरी आली लक्ष्मी आहे म्हणलं मदान वाढावं आणि जरा घटीभर बोलावं, बसावं, विस बसलो बोललो. तेवढ्यात पप्पा पण आलं बघा नारळ घेऊन शिना. बरं वाटलं. पप्पा तुम्हाला कसं वाटलं आज?
एक नंबर.
कारण की पप्पाला पहिलीच आवडलंय हाय लक्ष्मी आईची. आणि आता बघा आपल्या भाषेत म्हणजे इकडल्या भाषेत पत्राच म्हणतात है ना पप्पा, पत्राच म्हणते ती.
हम्म.
मग असं सहज इथं आलं आणि आल्यानंतर ना महेश कोळ्याचं घर हेच आहे का, ह्याने बाहेरच बसलं होतं. मग ओळख म्हणजे ओळखूच आलं नाही त्यांना. परत ह्यानी म्हणलं होय का महेश कोळ्याचं घर कोणचं आहे? मग मी आतनं हसली, हेच आहे म्हणलं घर. तर असं झालं बाबा, बसलो बोललो, बरं वाटलं.
बरा वटी भरा त्यांची, चला.
होय
हळूहळू
हा खालनं झालंय.
भरात आहे
गोळा सगळं करून गोळा
पळशीच आहे ना तुम्ही? पळशीच आहे, पळशीच आहे बघा.
पळशी
पाच सहा बरं असतो ती, ह्याचा मान आहे त्याला.
हा
जरा सूप बदला.
होय होय <laughs> देवाचं घर आहे.
आपलं देवाचं घरात सूप बदला हे असलं आणूच नका सूप, हे जाणं बुरडाचे.
ते काय झालंय मका करताना. बर बर.
हा
अहो तुम्ही गपच आहे, काय झालंय?
काय आपल्याला ह्यातलं कळत नाही तर काय बोलू.
कळाय कशी काय आहे आपल्या घरी देव आलेत म्हणल्यावर काय
नाही आलेत, मलाच विचारलं माझ्याच, म्हणजे मी त्यांच्या भंडारा लिहिलो आणि मलाच विचारलं. मी म्हणलं मला पण माहिती नाही, म्हणून मी हिला म्हणलं महेश कोळ्याचं घर कुठं आहे, कारण मी त्यांच्या घरी गेलोय पण त्याला जाऊन कमीत कमी दहा वर्ष तर होऊन गेलेत.
जरा थट्टा केली दहा पंधरा वर्ष,
आणि मी ह्यांना ओळखतोय, कुठेही गाठ पडतेत, लोटवाडीत असो रोडनं असो कुठेही दिसतेत.
त्यामुळे जरा ध्यानात तर लय लांब नाही पळशी काय आपल्या खिलारवाडीपासून लय लांब नाही, जवळच आहे. एक अर्धा तासाचा पण रस्ता नाही. रस्ता का आता चांगला झालं तर डांबरी, त्यामुळे अर्धा तास लय झाला जायला आणि यायला. काय
चालू आता.
परत पप्पा आल तर नारळ घेऊन शिना निघाले तर बरं का आता. थांबा म्हणते या तर थांबून आता चालल्या तर
घरी कोण नाही, काय उपयोग नाही. दोन पोहा बाया घरी, ट्रॅक्टर दारात,
पोरं गेली ती बाहेर शिजनला, पोरं नाही ती घरी.
सीझनला ट्रॅक्टरवर आहे ती.
आणि त्यात भाव आलाय करकमात आणि तिथनं फोन करायला लागलाय पप्पा मला न्यायला या. आणि पप्पा तर आले तर माझ्याकडं, त्यामुळे त्यांची लय वाढतन झाली या. पोरं मागं लागले ती बाबा जाऊ नका आता लाईटी लागले त्या जाऊ नका. पण पप्पाला कुठं दम निघतोय अगा, पिशवी अडकवली की चाललंच लगी.
नाही नाही, मला थांबून जा.
एक दहा मिनिटचा पप्पा थांबलं नाही तर नारळाचं ठिकं तेव्हा तिथं टाकलेलं आहे, दारातच आहे की निघालं. बहिणीनं आल्यावर बाप जरा घटीवर बसावं बोलावं बापानं वाटतं, पण बापाला दम निघत नाही, लेकाचा परपंच करायचा आहे तिथं. हाय का मी बोलते तर हाय का सगळं ध्यान घराकडलंच आहे.
पाटशिनी करून दे, पाट उरवलं ते पाटशिनी चल.
केला असला तर घोटाळा दि नीट करून शिना. तर दादू माझा कसा माहिती आहे का, प्रत्येक बारच्यानं आलं पप्पा की काय ना काय गाडीचा घोटाळा बघा करतो. कशा पाहिजे दादू तुझं दमान जावा पप्पा, काय जोडलं की दमान जावा.
जोड ती चटची नीट. हा.
हा होय वा
दादा काय केलंय?
बघा बरं काय काय केलंय बघा. जावायचा हात लागायचा होता काय गे? होय जावायचा, होय होय दमान जावा.
ए, चला येऊ का आता? जातो जातो.
हो फोन करा पोचल्यावर मला.
बर बर बर.
दमान जावा पप्पा. गेलं बघा पप्पा. काय रे बघतो बाबा गेले. हा तर बघा बहिणीनं नारळाच ठेका इथं आणून बघा इथंच ठेवलं या, बांधून आणलं तर घरात एक ठेकं टाकलं या आणि ही एक ठेका आहे. गुरं अजून खाली येते आणायची ती गुरं, आज उशीर झाला.
आणि मी खायला लागलो लाल वाटाणा.
तुम्हाला कोणी विचारलंय तुम्ही काय खाताय?
नाही तू माझ्याकडे बघती म्हणून मी सांगितलं. आणि आज आपलं नशीब किती चांगलं चालून आज आपल्यात देवबापा आलं, म्हणजे लक्ष्मी आली थोडक्यात. लय आज नशीब मोठं, मला तर लय खरं म्हणजे का नाही आनंद झाला.
आणि ती घरात आल्यावर काय म्हणलं, घरात खरं आल्यानंतर ना मन एकदम मस्त प्रसन्न होतंय ना. स्वामींना बघितल्यावर तर अजून त्यांना भारी वाटत.